जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आता सकाळ झालेली आहे आणि म्हणजे वाजलेले आहेत दहा. तर अ, कामाची गडबड चालू होती. अ, कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच की आमचे कांदे लावायचे चालू आहे आणि भाऊ ताई आणि शंभूचे पप्पा ते गेलेले रोप उपटायला, मम्मी पप्पा गेले बकऱ्या घेऊन. तर आज मी एकटीच होते घरी आणि आपले अ, शंभू सोनपापडी ते पण. तर अ, बाकी सगळं आजचा माझा ब्लॉग म्हणजे आपला आवरायचं, घरचे कामं आवरायचे. तर अ, आज अ, मी ना थोडेसे हरभरे टाकले ते मम्मीना पाण्यामध्ये सकाळी. तर अ, ते हरभऱ्याची आपल्याला डाळ करायची आहे. आणि मम्मी म्हणे मग जे आपलं जे घरी असल्याच नंतर कसं थोडंसं काम राहतंच, अ, म्हणजे थोडं असं टप्प्यावरी काम राहतं, आवरलं का थोडं पोरं पाहिलं एक डबल काम राहतं, झाडून झुडून घ्यायचंय. आणि पोरं पण झोपी लावले आत्ताच. आता हे आपल्या इकडं शेंगा आहे, तर शेंगा पण उघड्या करायच्या आहेत मला. आणि इकडं आम्ही सकाळी ना आज आहे ना एका म्हणजे पाण्यात पाणी कोमट करून आणि हरभरे टाकले ते सकाळी हरभऱ्याची डाळ करायची इथं. तर पित्तर पाटमध्ये कसं ऊन कडक राहतं आणि या आज ऊन पण चांगलं पडलं होतं. मग मम्मी दर्शी हरभरे ना आपण भिजत घालून आणि वाळायला टाकू, तर तेच करायचंय मला. मम्मीनी आता हरभरे पण फुगले, अजून अर्धा एक तास काढून घे म्हणे. म्हणलं चला आता आपले हरभरे काढून घेऊ आणि वाळू घालू. बघा किती मस्तपैकी असे फुगलेले. बघा आपले हरभरे फुगले ते असे आणि असे उपसून घ्यायचे, म्हणजे टोपल्यामध्ये टाकायचे, पाणी राहत नाही काही नाही. आणि वाळू जर घालून दिले ना तर मस्त असे कडक जर वाळले ना तर हरभरे डाळ. बघा घरावरती पण हरभरे आणून टाकलेले आणि हरभरे आता आपल्याला असे एकदम पातळ पांगायचे, म्हणजे चांगले वाळतील. तर बघा एकदम पातळ असे आपले हरभरे पांगून घेतलेले आणि ऊन पण भरपूर पडलेले आहे. बघा आपले तिन्ही लेकरं झोपलेले मस्त, सोनपापडी झोपली इथं. तर इकडच्या झोळीमध्ये आपले शिव आणि शंभू झोपलेले. चला आत्ताच भांडे घासले आणि आता शेंगा ते वाळू घालायचे. म्हणलं चला पटापट आवरून घेऊ आपलं काम. बघा भांडे घासून ठेवले आत्ताच मी आणि आता वाळू घालायचे आहे. ऊन पण किती कडक पडलं मस्त. तर आजची दिवसच शेंगा आपल्याला वाळू घालायचे आहे. मम्मी त्या म्हणाल्या की आज गोण्या भरून ठेवू शेंगाच्या. आठ पंधरा दिवस झाले आमच्या शेंगा काढून, पण मध्ये मध्ये आभाळ येत होतं, त्याच्यामुळे आमच्या शेंगा काय आम्ही म्हणजे अशा वाळल्या नव्हत्या व्यवस्थित. पण दोन तीन दिवसापासून ऊन चांगलं पडत होतं, तर मग आज चांगलं वाळलेलं आहे. मम्मी त्या म्हणे आजचे दिवस आजचं ऊन देऊ आणि चा नंतर गोण्या भरून ठेवू. चला मी आता लगेच शेंगा पाहून घेते.
चला, अं, शेंगा पण पांगून झाल्या आणि गायांना खायला आणावं लागन. तर म्हणजे मी द- रोज तिकडे चार वाजता जाते गवत आणायला, पण सकाळी सकाळी पण लागतं गायांना खायला. तर सकाळी एक कवळी मोठी अशी गिन्नी गवताची आणून टाकली होती. आणि आता आपल्या घरापाशीच मक्का आहे, म्हणलं जेवर लोक आपले शिवशंभू ते झोपेले तर लोक आपण मक्का शेंडे घेऊन येऊ. तर बघा म्हणजे रोज सकाळी आम्ही सकाळच्या वैरणीला मक्का शेंडे टाकीतो. तर बघा आत्ताच गायांना शेंडे आणून टाकलेले. तर गाया मस्तपैकी शेंडे पण खायला लागलेले आहे. आणि कसं अं, बारा वाजे लोक जरा त्यांनी पोटभर खाल्लं ना, नंतर मग उन्हाचं दर्शिक पाणी पण प्यात्या. तर आता एवढं टाकलेलं आहे, आता एवढं खाल्ल्याच नंतर पाणी पाजीन. तर इकडं आपलं शेणंती काढायचं राहिलेलं आहे, शेणती काढून घेते. आणि
मी बच्चा ये मी. हं?
तर बघा मस्त अशा त्याला मिठामध्ये हरभरे तळले म्या. तर यांचं लय चालू होतं दोघांचं पण. सकाळी जेव्हा मी हरभरे उपशीत होते का तेव्हा आंटी मला खायचे म्हणून शंभूच पण चालू होतं, मम्मा मला अशी करून दे ना, अं, खायचे कच्चेच खात होते. म्हणलं कच्चे खाऊस तर तळून देईन म्हणलं मी तुम्हाला दुपारी. दिले की नाही तुम्हाला म्हणले ते तर दिले ना. आज पोटभर खा बरं का. हा आवडले शंभू तुला? हा तर बघा शंभू आणि सोनपापडी दोघं पण खाते. आणि इकडं ताटात ठेवलेले मला खायला. भारी झाले.
असं असं वाव, छान झाले शंभू. घ्या खून पटापट एवढं फिनिश करायचा.
मला आवडत आहे.
आवडते का? बरं बरं. चला आजचा दुपारचा जेवणाचा मेनू आमचे हरभरे तळलेले. तर आता जेवण करू आम्ही लगेच. चपाती आणू बापू त्यासोबत. हा सगळ्यांना सगळ्यांना म्हणा या जेवण करायला.
काय?
तर बघा आता दुपार झालेली आहे आणि दुपारचे जेवण पण केले आम्ही. तर मम्मी त्या पण आल्या त्या घरी बकऱ्या घेऊन. इकडं पोरांचं चालू आहे खेळायचं. तर इकडं मम्मीचा हरभरी डाळ नीट करायची चालू आहे. चांगली ती का मम्मी डाळ?
हा चांगली ते.
आणि हे म्हणजे भिजेल नाही ना हरभरे
भिजेल नाही मग याची शिजती डाळ.
पूर्णाला ना?
हं.
आणि ते आपण आज सकाळी भिजले ते
तिची नाही शिजत.
नाही का? ते उद्या परवा दिवशी भरडावं लागेल वाळायला चांगली.
ते गार पाण्यात टाकलं तर नाही.
हा का? शिव पण झोपला.
झोपलं.
शेंगा पण चांगल्या वाळलेल्या आहे आपल्या आणि आपल्याला भरून घ्यायच्या आता. सोन्या चला इथं घेऊन जरा चला. शंभू.
मी जोरात.
तर बघा आपल्या शेंगा भरून पण झालेल्या आहे आणि दहा गोण्या भरलेल्या आहे. तर दहा गोण्या आणि ही थोडीशी वरती आहे. बघा सगळ्या गोण्या भरून ठेवल्या मी आता आणि नंतर अं, भरून द्याले का नंतर गोण्या टाचून घेतील. अं, शेवट म्हणजे थोडीशी घाण राहिली ती शेंगामध्ये, तर ते शेंगा पण उपणून आणि चांगले गोण्या भरून ठेवल्या. हे बघा किती मस्त शेंगा आहे आपल्या, सगळ्या गोण्या फुल भरून ठेवल्या. तर बघा माझं घरचं पूर्ण काम पण आवरलं आणि मी चालले ते चहा घेऊन. तर वावरामध्ये आपला चहा सगळ्यांना. चला माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.